नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे मिक्स पनीरचं व्हेज, म्हणजे आपलं क्रिस्पी पनीर पण म्हणू शकतं त्याला. मी इथं पनीर घेतलेलं आहे आणि गाजर आणि आपलं वाटाणा हे सगळं मिश्रण करून त्याचं बनवणार आहे. आता इथं पनीर जे घेतलेलं होतं त्यात तो चिकन सिक्स्टी फाय हा मसाला जो असतो ना तो त्याला लावून घेतलेला आहे आणि पाच दहा मिनटं नंतरनं तळून घेतलेला आहे मी. इथं हे बघा आता कडक झालेलं आहे. एकदम कडक पण नाही करायचं आपल्याला, फक्त वरून जे कडक होऊन आतमध्ये मऊ राहिलं पाहिजे पनीर, अशा प्रकारे घ्यायचं. आणि नंतर इथं मी गाजर घेतलेलं आहे, ते पण तुकडे करून घेतलेले आहेत थोडे मोठे मोठे. त्याच्यात नंतर ना आपला वाटाणा टाकायचा आणि वाटाणा टाकल्यानंतर जो एक पॅकेट राहिलं होतं ना चिकन सिक्स्टी फायचं ते पण त्याला लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ते लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला लागतं. आणि हे पण मी तळून घेणार आहे तेलामध्ये. हे बघा आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि हे पण तळून घेते. जास्त कडक होईपर्यंत नाही, थोडंसं फक्त मऊ होईल अशा उद्देशाने तळून घ्यायचं. आणि ते तळून घेतल्यानंतर मी फोडणी दिलेलं आहे. आप लसूण बारीक कट करून, कोथिंबीर, पुदिना आणि कांदा हे भाजून घेतलेला आहे मी. जास्त पण कांदा लाल नाही करायचा, थोडासा फक्त मऊ झाला पाहिजे ह्या हिशोबाने भाजून घ्यायचा आहे. आणि पूर्ण भाजून झाल्यानंतर ना आपण त्याच्यात आपला चटणी असते ना आपल्या घरातली ते टाकून आणि हे बाकीचे सॉसेस टाकून घेणार आहे. हा सोया सॉस, परत tomato sauce, red chilli sauce, हे सगळे सॉस टाकून घेतले की त्याला थोडंसं पाच दहा मिनटं शिजून द्यायचा. आणि नंतर ना जे आपण चिकन सिक्स्टी फाय मसाला जो होता ना आपला, त्यात थोडंसं पाणी टाकून मी तो पण त्यात टाकून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही चांगली होईल अशी. आणि नंतर हे टोमॅटो सॉस वगैरे टाकून घेतला. आता हे पाच दहा मिनटं हे सॉसेस सगळे शिजून द्यायचे आणि नंतर मग आपण जे तळून घेतलेले पदार्थ आहेत ना ते पण टाकणार आहे. आणि ह्याच्यात थोडंसं मी आता पाणी टाकून घेतलेलं होतं. पाणी टाकल्याने थोडंसं ते मसाला पण खाली चिकटणार नाही आणि थोडंसं ते बाकीचे जे टाकलेलं आहे ना आपण पदार्थ त्याच्यात ते मिक्स होऊ शकेल. आणि आता थोडंसं मीठ टाकून घेणार आहे मी. पहिलं पण आपण थोडंसं मीठ टाकलं होतं जे आपण ग्रेव्ही केली होती त्याच्यात. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेणार चवीनुसार. आणि हे पूर्ण शिजल्यानंतर ना हे असं झालं पाहिजे. तुम्हाला हे थोडंसं पातळ जरी करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. आता हे घेतलेले सगळे तळून घेतलेले पदार्थ त्याच्यात टाकून मिक्स करून घेणार आहे मी.
आणि पूर्ण एकजीव ते हलवून घ्यायचं. त्याच्यात तुम्ही कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं पण वरून टाकू शकता. आणि हे बघा आपलं झालेलं आहे छानपैकी. त्याच्यात तुम्ही चिली फ्लेक्स आणि ओरेगानो सुद्धा टाकून खाऊ शकता, ते छान लागतं. नाही टाकलं तरी चालेल, पण जर तुम्ही ह्याच्या जर दुसऱ्या भाज्या जरी टाकल्या ना तरी छान लागतं. बीन्स. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.